सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार राष्ट्रीय हरित लवाद, नवी दिल्ली यांनी प्रतिबंधित केलेल्या मांगूर जातीच्या माशांची काही इसम आयशर ट्रकमधून पुणे येथून परराज्यात बेकायदेशीरपणे वाहतूक करून घेऊन जाणार आहे, अशी गुप्त माहिती मिळाल्याने सिन्नर पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली रुपाली चव्हाण, समाधान बोराडे, नितीन डावखर, अमोल शिंदे, कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड, प्रशांत सहाणे यांचे पथक तयार करून सिन्नर शहरातील संगमनेर नाका येथे नाकाबंदी केली होती. नाकाबंदी सुरू असताना मिळालेल्या बातमीप्रमाणे समोरून एक आयशर एम पी झिरो नऊ ए एफ सतरा एकोणावीस ही मालवाहू ट्रक येताना दिसली असता सदरचा ट्रक थांबवून वाहन चालकास वाहनातील मालाबाबत विचारपूस केली असता चालकाने वाहनात मासे असल्याबाबत सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण यांनी सदर गाडीतील मालाचे वाहतुकीचा परवाना व कागदपत्रांची चौकशी केली असता त्याचेकडे काही एक कागदपत्र मिळून न आल्याने सदरचे वाहन पुढील तपासकामी पोलीस ठाण्यात आणले.
सिन्नर पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीणतर्फे सिन्नर फाटा येथे सुरू असलेल्या नाकाबंदी दरम्यान एक आयशर, जिचा क्रमांक एम पी झिरो नऊ ए एफ सतरा एकोणावीस असा होता, ती पकडण्यात आली. तिच्यामध्ये राष्ट्रीय हरित न्यायालयाकडून प्रतिबंधित केलेली प्रजाती माशाची मांगूर मिळून आली. साधारणतः चार हजार सहाशे किलो वजनाचे चार लाख साठ हजार किमतीचे मासे जप्त करण्यात आलेले आहेत. तसेच एकवीस लाख रुपये किमतीची एक आयशर ट्रक त्या कारवाई दरम्यान जप्त करण्यात आलेली आहे व सिन्नर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सदतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोनशे तेवीस, दोनशे पंच्याहत्तर सह अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहाशे कलम अठ्ठावन्न व एकोणसाठ तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम तीन, पाच व पंधरा प्रमाणे मान्य श्री किशन वसंत वाघमारे, प्रभारी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय नाशिक यांनी समक्ष येऊन पंचनामा करून फिर्याद दिलेली आहे. पुढील कारवाई करीत आहोत. पोलीस स्टेशनतर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की मांगूर माशाची प्रजाती ही आरोग्यात अत्यंत हानिकारक आहे. तसेच तिच्यामुळे पर्यावरणाचा सुद्धा ऱ्हास होतो. त्यामुळे सदर माशाच्या प्रजातीवर न्यायालयाने बंदी घातलेली आहे. आपणास या माशाच्या वाहतुकीविषयी, उत्पादनाविषयी, विक्रीविषयी किंवा सेवनाविषयी जर माहिती मिळाली तर कृपया तात्काळ नजीकच्या पोलीस स्टेशनला आपण याबाबत कळवावे.
नमस्कार, मी किशन वसंतराव वाघमारे, प्रभारी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय नाशिक. दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस रोजी अ, माननीय पोलीस निरीक्षक भामरे साहेबांनी आम्हाला अ, माग प्रतिबंधित मागूर प्रजातीचे अ, ट्रक सापडल्याची बातमी दिली. अ, तात्काळ आम्ही अ, सिन्नर पोलीस ठाणे येथे हजर होऊन तेथे अ, सदर वाहनातील माशांची तपासणी केली असता असे आढळून आले की सदर मासे हे प्रतिबंधित मागूर मासे आहेत. अ, त्या अनुषंगाने अ, माननीय राष्ट्रीय हरित लवाद न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार अ, प्रतिबंधित मागूर माशांचे वाहतूक, संवर्धन व विक्री यावर बंदी घालण्यात आलेली आहे आणि अ, सदर आदेशामध्ये प्रतिबंधित मागूर मासे यांचे अ, साठ मत्स्य साठा नष्ट करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने अ, नगरपालिका सिन्नर तसेच अ, पोलीस प्रशासन सिन्नर यांच्या मदतीने अ, सदर अ, मत सदर मागूर माशांचे मत्स्यसाठे नष्ट करण्याबाबत कारवाई केली जात आहे. प्रतिबंधित मागूर मासे खाल्ल्याने अ, कर्करोगाचा धोका संभवतो. तसेच सदर मासा हा अ, अ, पाण्यामध्ये, नदीमध्ये किंवा तलावामध्ये सोडल्यास तेथील अ, पाण्यातील जैवविविधतेला धोका असल्याचे अ, निदर्शनास आलेले आहे. त्या अनुषंगाने सदर माशावर अ, शासनाकडून बंदी घालण्यात आलेली आहे. अ, तरी आपणास अ, सर्वांस आवाहन करू इच्छितो की आपण या माशाचे, प्रतिबंधित मागूर माशाचे सेवन टाळावे व तसेच आपल्या निदर्शनास कुठे सदर माशाचे अ, वाहतूक किंवा विक्री करताना आढळून आल्यास नजीकच्या पोलीस स्टेशनला किंवा मत्स्य व्यवसाय विभागास कळवावे ही विनंती. धन्यवाद.